मी आज आपल्यासमोर देवीचे हिंदी भजन सादर करीत आहे. भजन आवडल्यास शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन भजन ऐकण्यासाठी माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर माझ्या ज्योती देववारी भक्तिगीत या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भजनाला सुरुवात करूया. छुम छुम छननन बाजे मैया पाव पैजनिया, छुम छुम छननन बाजे मैया पाव पैजनिया, पाव पैजनिया मैया पाव पैजनिया, पाव पैजनिया मैया पाव पैजनिया, छुम छुम छननन बाजे मैया पाव पैजनिया, छुम छुम छननन बाजे मैया पाव पैजनिया, छुम छुम छननन बाजे मैया पाव पैजनिया। कौन गड़ावे मैया पाव पैजनिया, कौन गड़ावे मैया पाव पैजनिया, कौन उड़ावे ओढ़निया मैया पाव पैजनिया, कौन उड़ावे ओढ़निया मैया पाव पैजनिया, पाव पैजनिया मैया पाव पैजनिया, पाव पैजनिया मैया पाव पैजनिया, छुम छुम छननन बाजे मैया पाव पैजनिया, छुम छुम छननन बाजे मैया पाव पैजनिया। सुनरा गड़ावे मैया पाव पैजनिया, सुनरा गड़ावे मैया पाव पैजनिया, दर्जी उड़ावे ओढ़निया मैया पाव पैजनिया, दर्जी उड़ावे ओढ़निया मैया पाव पैजनिया, छुम छुम छननन बाजे मैया पाव पैजनिया, छुम छुम छननन बाजे मैया पाव पैजनिया, पाव पैजनिया मैया पाव पैजनिया, पाव पैजनिया मैया पाव पैजनिया, छुम छुम छननन बाजे मैया पाव पैजनिया, छुम छुम छननन बाजे मैया पाव पै।